24 वर्षांचा तरुण आणि 19 वर्षांची मुलगी या दोघांमध्ये सलग 3 महिन्यापासून दाट शरीरसंबंध चालले होते. या गोष्टीची गावात कोणालाही खबर नव्हती. पण एक दिवस त्या मुलीचा मृतदेह विहिरीत सापडला मित्रांनो, आणि या घटनेनं संपूर्ण गाव हादरलं. हे प्रकरण जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उत्तर भारतातल्या भैरवपूर गावात 2024 मध्ये अर्जुन नावाचा 24 वर्षांचा तरुण शेती करत होता. गावातील शांती नावाची मुलगी 19 वर्षांची कॉलेजला जायची. गाव लहान असल्याने दोघांची ओळख सहज झाली आणि हळूहळू ती जवळकीत बदलली. अर्जुन आणि शांती यांच्यात गुप्तपणे शरीरसंबंध सुरू झाले. शांती दर आठवड्याला अर्जुनच्या शेतातल्या बांधावर यायची. दोघंही प्रेमात इतके गुंतले होते की एकमेकांशिवाय जगू शकत नाही असं त्यांना वाटायचं. मग अचानक शांती गायब झाली. 2 दिवस झाले, कुठेही ती दिसत नव्हती. तिच्या घरच्यांनी शोधाशोध केली, पण कुठेच काही सुराग नव्हता. तिसऱ्या दिवशी सकाळी गावच्या विहिरीत तिचा मृतदेह आढळला. अंगावर फाटकी साडी, गळ्यावर खुणा आणि चेहरा जखमी. गावात खळबळ उडाली. पोलीस आले. संशयाची सुई लगेच अर्जुनकडे वळली, कारण गावात दोघांचे अफेअर सर्वांना ठाऊक होते. अर्जुनला पोलिसांनी पकडलं, पण तो सांगत होता, हो आमचे संबंध होते, पण मी तिला मारलं नाही. तपास सुरू झाला. शांतीच्या फोनमधून शेवटचा कॉल रमेश नावाच्या मित्राचा सापडला, जो शांतीचा शाळेपासूनचा जवळचा मित्र होता. पोलिसांनी रमेशला पकडलं. विचारपूस केल्यानंतर जी धक्कादायक गोष्ट समोर आली ती ऐकून तुम्ही हादरून जाल मित्रांनो, कारण शांती 2 मुलांशी शरीरसंबंध ठेवत होती, अर्जुन आणि रमेश. रमेशला जेव्हा कळलं की शांतीचं अर्जुनवर जास्त प्रेम आहे, तेव्हा त्याला ते सहन झालं नाही. तो शांतीला शेतात भेटायला बोलवून गेला आणि म्हणाला,
जर तू अर्जुनला सोडणार नाहीस तर तुला मारून टाकेन.
अशी त्यानं धमकी दिली मित्रांनो. शांतीनं थेट नकार दिला. रागाच्या भरात रमेशने शांतीचा गळा दाबला. ती बेशुद्ध झाली आणि त्यानं तिच्या मृतदेहाला विहिरीत टाकून दिलं. शेवटी रमेशनं कबुली दिली, माझं तिच्यावर प्रेम होतं, पण तिनं अर्जुनला पसंत केलं, म्हणून रागाच्या भरात मी तिला मारलं. अर्जुन निर्दोष ठरला. रमेशला आजन्म कारावासाची शिक्षा झाली. गावात अजूनही ही घटना लोकांच्या अंगावर काटा आणते मित्रांनो. मित्रांनो, या घटनेवरून आपल्याला हे कळतं की माणूस रागाच्या भरात कोणाचाही जीव घेऊ शकतो आणि क्षणभराच्या रागासाठी कोणालाही मृत्यूच्या दारात पोहोचवू शकतो.